गेल्या 2 दिवसांपासून कोकणात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे सावंतवाडी तालुक्यातील अनेक भागांना पुराच्या पाण्याने वेढलं होतं. असंच पाणी तालुक्यातील सातार्डा गावातील भटपावणी ते जाण्याच्या मार्गात आलं होतं. या वाडीचा संपर्क तुटला होता. दरम्यान या वाडीतल्या काही विद्यार्थिनी आजारी असल्याचं सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांना कळालं. माहिती मिळताच तहसीलदार पाटील यांनी तात्काळ निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या घटनेबद्दल माहिती दिली. कोणताही विलंब न लावता जिल्हा प्रशासनानं NDRFशी संपर्क साधून NDRFची टीम तहसीलदार पाटील यांच्यासमवेत सातार्डा इथं पाठवली. या टीमने एका विद्यार्थिनीला सुखरूप बाहेर काढलं. या घटनेबद्दल थेट जाणून घेऊया सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडून. सर, नेमकी काय परिस्थिती होती सातार्डा इथं आणि कशा प्रकारे त्या विद्यार्थिनीला रेस्क्यू करण्यात आलं?
सकाळी मला सरपंचांचा फोन आला सातार्डा गावावरून की काही विद्यार्थ्यांनी तिथं पुराच्या पाण्यामुळे अडकलेले आहेत आणि त्यांना आजारी आहेत आणि त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे. तर आम्ही साधारण NDRF ची टीम बोलवली. साधारण 1:30 वाजता आम्ही तिथं पोहोचलो. तर तिथं परिस्थिती अशी होती की गेले 2 दिवस कंटिन्युअस पाऊस असल्यामुळं तिथं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथं एक ओळ आहे, ओळाच्या पलीकडं बागायती आहे आणि त्याच्या पलीकडं काही लोकांची घरं आहेत. तर त्यांचा संपर्क तुटलेला आहे त्याच्यामध्ये, की म्हणजे तिकडे त्यांची घरं उंचावर आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी नाही आहे, परंतु जो रस्ता आहे, तो जी पायवाट आहे तर ती पाण्याखाली असल्यामुळे त्यांचा संपर्क इकडे सातार्डा गावाशी तुटलेला आहे. तर तिथं काही विद्यार्थ्यांनी आजारी आहेत आणि त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे असा मला फोन होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथं पोहोचलो. तर NDRF चे टीम कमांडर होते जस्टिन जोसेफ आणि त्यांचे प्रमोद राय आणि त्यांची टीम होती. तर त्या सर्वांनी तिथं दोरी वगैरे बांधून त्यानंतर NDRF चे जवान त्या पाण्यात उतरले. त्यांनी तिथं होडी पण डिप्लॉय केली आणि होडी घेऊन काही अंतरावर मग आम्ही गेलो. तर तिथले लोक म्हटले की आम्हाला रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हा लोक विद्यार्थ्यांना दवाखान्याला पण आम्ही नेणार नाही. मग त्यांना आम्ही कन्व्हिन्स करण्यासाठी मी स्वतः आणि कमांडर हे आम्ही पाण्यातून कमरेवर पाण्यातून आम्ही पलीकडच्या बाजूला गेलो, त्यांना कन्व्हिन्स केलं. त्यातली एक विद्यार्थिनी यायला तयार झाली, तिला आम्ही मग रेस्क्यू केलं आणि मग त्यांना घेऊन आलो आम्ही. असं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.